नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत वालाचं बिरडं. खरी तर वालाच्या बिरड्याला चव ही पावसाळ्यातच येते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. वालाचं बिरडं.
वालाची भाजी म्हटली की ती पावसाळ्यात खूप छान लागते आणि तिची खरी चव अनुभवायची असेल तर ती पावसाळ्यातच. वालाची भाजी करण्यासाठी घराघरात उन्हाळ्यामध्ये वाल घेतले जातात आणि वाल उन्हाळ्यात कडक वाळवले जातात. तर वाल वाळवताना त्यांना माती किंवा मिठाचं पाणी लावलं जातं आणि मिठाचं पाणी लावून ते 2-3 उन्हामध्ये ठेवलं जातं आणि मग ते एखाद्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये स्टोअर केलं जातं. स्टोअर करण्यासाठी काचेची बरणी किंवा मग चिनी मातीची बरणी योग्य आहे. जर तुमच्याकडे ते काहीही नसेल तर प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू शकता, पण जर आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर प्लास्टिकचा वापर टाळावा. तर हे वाल आता आपण त्यामधलेच घेतलेले आहेत आणि हे मी मस्त 2-3 उन्हं दिलेले आहेत, त्यांना मी मिठाचं पाणी लावलेलं आहे. तर आता ह्या वालांची आपण भाजी कशी करायची ते बघूया. तर वालाची भाजी डिरेक्टली होत नाही, ते फुगवावे लागतात. तर असे तुम्हाला जितके लागतील तितके वाल घ्यायचे, त्या वालांमध्ये पाणी घालायचं आणि असे हे वाल धुवून घ्यायचे. तर आता हे वाल मी धुवून घेतलेले आहेत आणि हे धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून हे असेच दिवसभर ठेवायचे आहेत. वाल मस्त फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे वाल पाण्यातून काढून त्यांना फडक्यामध्ये बांधून ठेवायचं. आता हा जरी पावसाळा सुरू झाला असला तरी वातावरणात खूप गरमी आहे, त्यामुळे हा पातळ फडका घेतलाय. जर पाऊस जास्त पडत असेल तर मात्र जाड फडका घ्यायचा वाल बांधायला. तर आता या पातळ फडक्यामध्ये मी हे वाल बांधून ठेवते आणि खूप छान मोड येतात एका रात्रीमध्ये. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आता खूप थंडी आहे तर तुम्ही एका जाड फडक्यामध्ये बांधून उबदार जागी ठेवा, म्हणजे त्याला छान मोड येतील. तर असे हे सर्व वाल मस्त फुगलेत, त्यांना मी आता या फडक्यात असे गुंडाळून ठेवते. हे वाल रात्रभर असेच ठेवूया. तर मंडळी, हे आपले फुगवलेले वाल आहेत, त्यांना मस्त मोड आलेले आहेत. काल सकाळी आपण भिजत घातले आणि रात्री त्यांना बांधून ठेवले. आता त्यांना दुपारनंतर इतके मोड आलेले आहेत. तर आता मी हे पाण्यात घालून ठेवणार आहे, म्हणजे ते सैलसर होतील आणि हे जे साल आहे ते इझिली निघेल. तर यांना आपण 15-20 मिनिटं पाण्यामध्ये ठेवूया. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आता हे वाल आपण निवडायला घेऊ शकतो. तुम्हाला मी दाखवते.
तर असे तुम्हाला जितके लागतील तितके वाल पाण्यातून काढायचे आहेत. जर तुम्ही सगळे वाल पाण्यातून काढले तर वाल काळे पडण्याची शक्यता असते किंवा ते पिवळसर होतात. म्हणून जेवढे तुम्हाला वाल निवडायचे आहेत तेवढेच तुम्ही बाहेर घ्यायचे आणि ते इझिली निघतात. तुम्ही बघू शकता काही बायका तर दोन दोन हाताने वाल निवडतात, मला ते नाही जमत. तर असे हे वाल निवडायचे आणि हे सुद्धा थोडेसे झाले की मग हे सुद्धा पाण्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे त्यांचा कलर हा असाच पांढरा शुभ्र राहतो. तर मी आता हे राहिलेले सगळे वाल निवडून घेते. तर आता हे निवडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवलेत. तर आता आपण वालाचं बिरडं कसं करायचं ते बघूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण राई घालूया. 1 चमचा राई. राई मस्त तडतडलेली आहे. गॅस आता मंद आचेवर करूया. अर्धा चमचा जिरं, 7-8 मेथीचे दाणे. लगेच त्यामध्ये कांदा घालून घेऊया. एक कांदा घातल्यानंतर लगेच त्याच्यात आलं लसूण घालायचं आहे. 4-5 पाकळ्या लसणाच्या आणि एखाद इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. ज्यांना आलं आवडत नाही त्यांनी आलं स्किप केलं तरी सुद्धा चालेल. एक बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता घालायचा विसरली आहे, साईडला घालते म्हणजे तो सुद्धा चांगला फ्राय होईल. कांद्याला गुलाबी रंग येईल इतका परतूया. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा छान असा पारदर्शक झालेला आहे. आता फोडणीमध्ये आपण इतर मसाले घालूया. आगरी पद्धतीचं लाल तिखट 1 चमचा घालणार आहे, कारण मिरची आपण घातलेली आहे ती सुद्धा तिखटवाली आहे. अर्धा चमचा हळद, वाल्याच्या वेळेला हिंग मस्त आहे, हे सुद्धा परतून घेऊया. सौम्य असा मसाल्यांचा सुवास बाहेर पडेसपर्यंत परतायचा आहे. तर आता सौम्य सुवास बाहेर पडायला लागलेला आहे. या भाजीमध्ये आपण अजिबात जास्त तेल घातलेलं नाहीये. मसाले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाण्यात ठेवलेला बिरडा घालूया.
वालांना खूप छान असे मोड आलेले आहेत आणि कुठल्याही कडधान्याला जर मोड आले आणि त्याची जर आपण भाजी केली तर ती खूप चविष्ट आणि पौष्टिक देखील होते. हे सुद्धा आपण परतून घेऊया. त्याच्यात आपण कोमट पाणी घालूया. कोमट पाणी घातल्याने वाल वातट नाही होणार. जर तुम्ही थंड पाणी घातलं तर ते वातट होतील, म्हणून जरा कोमट पाणी घालावं. आता आपण थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे, पण आता तुम्ही हे बिरडं कशासोबत खाणार आहात त्याच्यावर डिपेंड राहील की तुम्ही पाणी किती ॲड कराल ते. आम्ही हे भातासोबत खाणार आहोत म्हणजे आम्हाला रस्सेदार हवा आहे, तर मी त्यामध्ये अजून एक ग्लास पाणी घालणार आहे. आमच्या घरामध्ये बिरड्याचा रस्सा खूप आवडतो, तर कधी कधी बिरडा हा भाकरीसोबत खातात, मग तेव्हा तो लपतपीत केला तरी चालेल करा. आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्या आणि या बिरड्यावर आता मी झाकण देऊन हे बिरडं शिजायला ठेवते. तर तुम्ही बघू शकताय बिरड्याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालूया. तर असे पातळ काप करून मी बटाट्याचे घालत आहे. तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल, पण आमच्याकडे बिरडं आलं म्हणजे त्यामध्ये बटाटा आला. आणि Aagari recipe ज्या आहेत किंवा आगरी जेवण हे बटाट्याशिवाय अपूर्णच. तर आता मी बिरडा शिजण्यासाठी त्यावर झाकण देते. या बिरड्यामध्ये मी कुठल्याही फळभाज्या घातलेल्या नाही आहेत. जर तुम्हाला कुठली फळभाजी घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता, खूप छान होते. तर आता हा बिरडा आपण शिजायला ठेवूया. गॅस मी मीडियम आचेवर ठेवलेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. छान अशी उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय कलर देखील खूप छान आलेला आहे. आता आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. इझिली जाते, याचा अर्थ बटाटा देखील शिजलेला आहे. वाल पण शिजले का बघूया. हे बघा, वाल देखील शिजलेला आहे. आता आपण या बिरड्यामध्ये खोबऱ्याचं वाटण, एक टॅमॅटो चिरून घालणार आहोत आणि थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मिक्स करून घेऊया. तर 2 टाप घालणार आहोत ची गूळ पावडर. गूळ आणि कोकम घातल्याने वालाच्या बिरड्याला खूप छान अशी चव येते. काही जण घालत नाहीत, तुम्हाला आवडत नसेल नाही घातलात तरी सुद्धा चालेल.
5 मिनिटं आपण अगोदर शिजवून घेतलेलंच आहे. वाल पण शिजलेला आहे आणि बटाटा देखील शिजलेला आहे. तर आता आपण फक्त 2 मिनिटं झाकण देऊन टाकलेलं वाटण आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स होईपर्यंत शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर बिरडं मस्त शिजलेलं आहे. काही घरांमध्ये वालाचं बिरडं हे फुटलेलं आवडतं, म्हणजे डाळिंब्या आहेत त्या फुटलेल्या आवडतात. तर काही घरांमध्ये ही डाळिंबी आहे ती अख्खी राहिली पाहिजे. तर मला तर ती डाळिंबी शिजलेली आणि अख्खी आवडते, फुटलेल्या बिरडं अजिबात आवडत नाही. तर आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, कारण पाणी आटलेलं आहे. ह्या स्टेजला तुम्हाला पाणी कमी जास्त करता येईल. जर तुम्हाला सुक्कं बिरडं करायचं असेल तर एवढं पाणी पुरेसं आहे, पण मला हे भातासोबत खायचं आहे म्हणून मी त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालते आणि गॅस हाय फ्लेमवर करते. हा बिरड्याचा जो रस्सा आहे तो थोडासा पातळ आहे. जो तुम्हाला जाड हवा असेल तर तुम्ही त्या अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून घातलं तर रश्श्याला जाडसरपणा येईल. पण ज्यांना पातळ खायला आवडतं त्यांनी घालू नये. आणि ही ओरिजिनल चव खूप छान लागते. त्यामध्ये लगेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर मस्त मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मंडळी वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पातेलीवर झाकण देऊया.
तर अशा प्रकारे मंडळी वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.